सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी रत्नागिरी जिल्ह्यात पर्यटकांची मोठी मांदियाळी कोकणात जमली आहे. या पार्श्वभूमीवर वाहतुकीचे नियम धाब्यावर बसवणाऱ्यांविरुद्ध रत्नागिरी आरटीओ विभागाने धडक मोहीम हाती घेतली आहे. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राजवर्धन करपे यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई गोवा महामार्गावर आरटीओ विभागाच्या अधिकाऱ्यांकडून विशेषतः मद्यपान करून वाहन चालवणाऱ्यांची कसून तपासणी केली जात आहे. त्यासाठी आरटीओची विशेष पथकं देखील तैनात करण्यात आली आहेत. दरम्यान, नवीन वर्षाचे स्वागत उत्साहात करा, मात्र रस्त्यावर वाहन चालवताना स्वतःच्या आणि इतरांच्या जीवाची काळजी घ्या. मद्यपान करून वाहन चालवणे हा गंभीर गुन्हा असून यामुळे जीवघेणे अपघात होऊ शकतात. आनंद साजरा करताना नियमांचे पालन करा आणि सहकार्य करा, असं आवाहन आरटीओ विभागाकडून करण्यात आले आहे.
आणि वाहन चालक प्रवाशांना अ, काय आवाहन कराल?
कसं आहे, दरवर्षी आपल्या भारतामध्ये दीड लाखांपेक्षा जास्त लोकांचा मृत्यू हा अपघातामध्ये होतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये दरवर्षी साडे पंधरा हजार लोकांचा मृत्यू हा अपघातामध्ये होतो व आपल्या रत्नागिरी जिल्ह्याची जर विचार करायचा म्हटला तर दर महिन्याला सरासरी आठ ते दहा लोकांचा मृत्यू हा आपल्या जिल्ह्यात होतो, अपघातामध्ये होतो. तर नाताळची सुट्टी एकतीस डिसेंबर ह्या सर्व सुट्ट्या एकत्र जोडून आलेल्या आहेत. तसंच नवीन वर्षाचं औचित्य साधून बरेच पर्यटक पुणे मुंबईवरून इकडं फिरण्यासाठी येतात. तर माझं सगळ्यांना हेच आवाहन आहे की मद्यपान करून वाहन चालवू नका, वाहतुकीचे नियम पाळा, सुरक्षित प्रवास करा, असं मी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय रत्नागिरी यांच्यामार्फत सर्वांना आवाहन करतो.